हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर मी रेडी झाली आहे आणि कशी वाटते नक्कीच सांगा कमेंटद्वारे. आणि कालचा व्हिडिओसुद्धा आपला कसा झाला नक्की सांगा. माझं सासरचा सगळा जो व्लॉग होता तो. आणि आत्ता मी रेडी होऊन जाते आहे रत्नागिरीच्या राजाचं दर्शन घ्यायला. माझी फ्रेंडसुद्धा असणार आहे स्वीटीताई आणि तिची फॅमिली. आणि तिथून पुढे आम्ही प्रियाताईच्या घरी जाणार आहे. तिच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती, आज विसर्जन आहे संध्याकाळी. तर त्या काल मला जायला भेटलं नाही म्हणून आम्ही आज जातो आहे. तर चला तर मग बघू आज व्हिडिओमध्ये आणि दिवसभर काय घडतंय, काय मजा मस्ती असणार आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. So let's go.
मी मारुती मंदिरला येऊन पोचलेच तेवढ्यातच जिजू आणि स्वीटी आलेली. तर ते लोकंसुद्धा मला जॉईन झाले आणि आम्ही मस्तपैकी आतमध्ये एंट्री केली. एवढं प्रसन्न वाटत होतं ना, म्हणजे एखादा कुठल्या तरी खूप मोठ्या दरबारात प्रवेश केलेल्यासारखं वाटत होतं आणि खूप प्रसन्न. तिथले सॉंग्स, लाईट्स आणि तिथलं जे काय क्लायमेट झालेलं ना ते एक नंबर होतं. आणि असंच देवाचं दर्शन, देवाचं रूप पाहून खूप छान वाटलं. रत्नागिरीचा राजा, तर पहिलं दर्शन आपण राजापासूनच घेतलं आहे. सो खूप छान वाटत होतं. दिवसाची सुरुवात बाप्पाच्या चरणापासून झाली की एक वेगळाच आनंद असतो प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर. आणि गणेश चतुर्थीचा दुसराच दिवस असल्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती. पब्लिक थोडंसं कमी होतं, कारण प्रत्येकाच्या घरी गणपती बसलेला असतो. त्याच्यामुळे शेवट शेवटला म्हणजे जे गौरी गणपती गेल्यानंतर जी गर्दी होते ती तुफान असते. याच्या आधी मी गेली होती तेव्हा बघितलं आहे. मी नमस्कार करत होती बाप्पाला तेव्हा जिजूंना व्हिडिओ करायला सांगितली, मग त्यांनी व्हिडिओ केली आणि खूप छान वाटत होतं. पटापट सगळे दर्शन घेत होते. तर मी थोडेसे फळं घेऊन गेलेली बाप्पासाठी, तर मग ती ठेवली आणि मस्तपैकी नमस्कार वगैरे केला. असं मनच करत नव्हतं की तिथून बाप्पाच्या चरणापासून हलावं, तिथेच थांबावं असं वाटत होतं. गणपती बाप्पाचं दर्शन झालं, त्याच्यानंतर 5 मिनटं आम्ही बसलो आणि नंतर प्रसादी घेतली. खूप छान होती प्रसादी, म्हणजे मोदक होतं प्रसादीमध्ये, पण खूप टेस्टी होतं.
सो आता आमचं राजाचं दर्शन झालंय आणि आम्ही आता निघतोय प्रियाकडे जायला. सो आता जाऊया आणि भेटूया तिला. ती वाट बघते आतुरतेने.
लाकी.
हे मारुती मंदिर एरिया आहे, इथे राजा बसतो. आलेली आहे. आता आम्ही जात आहोत.
प्रिया मॅडम.
कोणाकडे?
प्रिया मॅडम.
प्रिया मॅडमकडे.
लाकी मॅडम.
आलो इकडे प्रियाताईच्या बिल्डिंगच्या इथे. आता थोडंसं इकडे काहीतरी घेतो आणि मग निघतो. सो फायनली आम्ही आलोय प्रियाताईच्या इथे. बाईचा आवाज बघ, तिचा आवाज म्हणजे काय. आय देऊ काय जा म्हणते की या म्हणते. सो आलोय आम्ही प्रियाताई.
नाही नाही बरोबर ना जवळ.
बघ जा, बघ जा. जेनी, तुमच्या अहो कुठे गेले? हाय.
हॅलो, आमच्या दुकानात.
दुकानात आले नाही तुझं बारका केस
घरी.
फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, घरघंटी आहे.
करायला हे सगळं वाटतायत म्हणून विचारते. चांगले वाटतायत
ते वहिनीन हे केलं ना, शोभा वहिनी.
होत नाही
झालं तर वर्ष होईल ऑक्टोबरला वर्ष होईल, ऑक्टोबर नोव्हेंबरला.
हे बघ कुठे कुठे लावतेस मग. हा, तिन्ही
ते ओळखीचे कोण होते ना पुण्यामध्ये,
उलटे उलटे उलटे.
हा
नाही नाही.
साडीच तेवढे
हं? हा, स्नेहाच्या ओळखीचे, हा स्नेहाचे नाते कोणते परिचित आहे ना, त्यांच्याकडनं मागवलेली.
किती वाजता?
15 की 16 हजारला घेतलेली, गेल्याच वर्षी घेतलेली.
भांड्यात जायचं मग केवढा कशाने आले?
पण
चालू आहे माझी
माहिती घरघंटी.
चालेल. मांजरीतच आहे राहिला.
हो, अरे हा, मांजरीत नाही वेळा स्टँडच्या इथे.
काय
ते तुम्हाला
पण ती
बनवतेस?
दाखवायचं दाखवा.
दाखवतेस अशी की बाई मी रोज बनवते मोदक.
नाही गं, वाईट काय नाही,
काय बनवतेस?
नाही, चांगलं केलं.
नाही नाही, बनवते ते काय.
उगाच काहीतरी सांगतो.
मोदक?
खरंच नाही, सिरियसली नाही.
एवढे चांगले पाकळ्या काढलेस.
एकदा मुद्दल काढला नाही तर मला बसायला लागेल.
कोणी मोठ्यान बोलत नाही वाक्य.
पण ज्या पद्धतीने बोलला ना ते ऐकणार.
आज विसर्जन आहे ह्या गणपती बाप्पाचं.
हेच मोठ्यान बोललो.
एवढे
किती वाजता ग? 5 वाजता ना विसर्जन?
काय
हे पीठ कसलं?
फोन करेल ही.
तळणीचे ना, गव्हाचं पीठ.
वाटतं तुला?
फोन करशील आम्हाला?
कशाला फोन करायला पाहिजे, डायरेक्ट यायचं.
आम्हाला कसं करणार
असं.
हो दिशा हो.
तुम्हाला? तिथे मग आम्ही डान्स करणार आहे म्हणून. चांगला आला.
डान्स करणार बेंजो बेंजो पाहिजे होतं ना.
ए दाखव मोदक.
सांग जिजूंना बेंजो.
कुठे नाही करणार.
वाव, छान झालाय.
चल आता निघतो आम्ही, बाय बाय.
हे तर जबरदस्तीचं प्रेम आहे का?
बाय बाय कर दिला तिथूनच बाय कर माझा.
तिला कशाला करते, तू कर.
मी काय, मी इथं घरात राहणार आहे तुझ्या?
व्हिडिओ करतो मी म्हटली ना माझ्याशी व्हिडिओ तेच मेल्या.
ते पण
हे बरं गेला तिथे ठेवलं.
आता निरोप घेतो, पुढच्या वर्षी येतो.
पुढच्या मग रात्री मस्त गेलेलं असतं.
स्पीड संध्याकाळी लेट झालं तर
कुठे? ए, त्याच्यात माझं नाही इंटरेस्ट भावाला बघायला, तू बघायला जा.
माझ्यासोबत चल.
हा आई, बरोबर बरोबर, तिथं जायचं ना आपल्याला.
रूम एक्सप्लोअर करतोय.
1 BHK, 1 BHK.
नाही, हे का?
कुठे?
नाही, 1 BHKच. इथे मला सोडलं यांनी स्टँडला. आता आपण जाऊया घरी. आता मी आली आहे घरी. बाबूचा आवाज येतो रडतानाचा, तर जाऊन बघते आणि जेवायचं सुद्धा आहे. तर आता आपण जाऊन जेवूया. स्वीटी ताईंनी वगैरे मला सोडलं आणि लोक गेले. चांदोबा चांदोबा धावलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का, लिंबोणीचे झाड करवंदी, मामाच्या वाडा चिरबंदी, मामाच्या वाड्यात घेऊन जा परोटी. तर मी इकडे चेंज केलं आहे आणि खूप छान छान असे रील्स बनवलेत. माझ्या इंस्टाग्राम IDवर जाऊन नक्की बघा, दीक्षित आंबेरकर चव्हाण या इंस्टाग्राम IDवर. तर खूप छान छान, खूप इंटरेस्टिंग आहेत आणि जास्त करून आता ट्रेंडिंग चालू आहे, गणपती सीझन चालू झाले, तर मी त्याच्यावर जास्त बनवलेत. तर नक्की जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा की कसं वाटतंय तुम्हाला. आणि खूप प्रेम द्या ह्या व्हिडिओलासुद्धा. बघू अजून काय दाखवायला भेटलं तर नक्की दाखवेन मी व्हिडिओमध्ये, कारण आपला दिवस तर संपलेला आहे. बघूया कसं वाटलं तुम्हाला आजच्या दिवसाचा ब्लॉग, ते नक्की सांगा कमेंट करून. आणि मला तर खूप आवडलं, खूप जास्त एन्जॉय करते मी. अजून गौरी गणपती म्हणजेच आपल्यामध्ये इकडे सासरी माझ्या ओवसा आहे, तर तो सुद्धा माझा फर्स्ट टाईम असणार आहे, त्याचासुद्धा अनुभव मी घेणार आहे आणि व्लॉगसुद्धा त्याच्यावर आपण करणार आहे. तिकडून नंतर माहेरीसुद्धा मी जाणार आहे, तिकडचंसुद्धा पब्लिक आपलं दाखवणार आहे मी. बघू आपल्या व्हिडिओसाठी कोण कोण भेटतं आणि विसर्जनाला सुद्धा मी कदाचित तिकडेच असेल, तर ते सुद्धा दाखवणार आहे. तर खूप प्रेम द्या आणि असेच बघत राहा आपला चॅनल. सो भेटू पुढे, आणि जर काय दाखवायला नाही भेटलं तर मी ब्लॉग एंड करेन. सो तोपर्यंत कनेक्ट. आलो आहे सिव्हिलला. आता रात्रीचे वाजलेत किती जॅक? 11:30 ना?
11 वाजता, कारण आमच्या फ्रेंड म्हणजे आमची फ्रेंड आहे साक्षी, तर तिची डिलिव्हरी झाली आहे, मुलगी झाली आहे तिला. तर तिला पण आणि बाबूला पण बघायला आलो मी आणि जॅक आणि सुरेखासुद्धा आहे. तर आपण जाऊया, बघूया, आपल्याला बघायला भेटलं तर ठीक, पण मी दाखवू शकत नाही. सो एवढंच. जॅक, जाऊयात आपण. बाबा झालेत आणि हां, आई आतमध्ये आहे वॉर्डमध्ये, त्यांना मी व्हिडिओ कॉलवर बघितलं. Congratulation once again. Thank you बिंक्यू काय ते बोला.
लाजायला लागले.
लाजायला लागले.
इकडे तातरी लाजते आणि तात्या.
ए, मी आत्ता झाली.
आणि मी कोण? काकी.
बाय.
हे आहे आपलं रत्नागिरीतलं सिव्हिल आणि आम्ही आता घरी जायला निघालो आहे. सो एवढंच होतं आजच्यासाठी. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येते. आणि इथेच आता आपला व्हिडिओ एंड होतो आहे. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. Bye bye.